तो संवाद म्हणजे भगवंताच्या गोकुळातल्या बाललीला. भगवान परमात्म्याला मारण्यासाठी पुतना नावाची राक्षसीन यावी आणि भगवंताला मारण्यासाठी तिने प्रयत्न करावा. पुढे भगवंताला तृणवर्त नावाचा दैत्य वावटळीच्या रूपानं मारण्यासाठी आला. पुढे भगवंताचं नामसंस्कारण विधी पूर्ण झाला. भगवंताला यशोदा मैयानं उकळाला बांधणे, यमलार्जुन वृक्षाचा उद्धार, गोकुळामध्ये अनेक खोड्या आणि या खोड्याचं गाऱ्हाणं आलं म्हणून भगवंताला वृंदावनामध्ये गाई घेऊन नंदबाबांनी पाठवणं. आणि मग भगवान वृंदावनामध्ये आल्याच्या नंतर वत्सासूर, बकासूर, अघासूर, धेनुकासूर नावाचे दैत्य भगवंताला मारण्यासाठी त्या वृंदावनामध्ये येणं, भगवान परमात्मा गाई राखत असताना अनेक लीला वृंदावनामध्ये करणं, ब्रह्मदेवाचा मोह, कालियावर भगवंताची कृपा आणि कालियाला रमणक नावाच्या पर्वताकडे भगवंतानं पाठवणं आणि कालिया नावाचा डोह, यमुना नावाचा डोह विषमुक्त करणं. याच्यानंतर प्रलंबासूर नावाचा दैत्य यज्ञपत्न्यावर भगवान परमात्मा प्रसन्न होणे आणि कालच्या सत्रामध्ये आनंदानं इंद्रयज्ञ करण्यासाठी जे साहित्य वापरलं याचं सगळं साहित्य गोवर्धन पूजेसाठी वापरलं आणि गोवर्धन पर्वताची पूजा यथासांग भगवान कृष्णाच्या सांगण्यानुसार नंदबाबांनी संपन्न केली. आणि याचा राग वरुणाला आला म्हणून महाराज संवर्तक नावाचा मेघ आणि या मेघानं 7 दिवस मुसळधार पाऊस त्या वृंदावन गोकुळ आणि त्या गोवर्धन पर्वताच्या सानिध्यामध्ये पाडणं आणि सगळी जनता त्राही त्राही करू लागली. आणि याच भगवंतानं गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर धारण करून सर्व गोकुळ नगरवासियांचं रक्षण करणं, अशा प्रकारचं चिंतन कालच्या सत्रामध्ये आपण मोठ्या आनंदानं शुक आणि राजा परीक्षितींचा संवाद पाहिला. भगवान परमात्मा 12 वर्षाचा झालेला आहे. दररोजचं नित्यनियमानं भगवंतानं उठावं, गाई वासर घेऊन वृंदावनामध्ये चारायला यावं. आणि या वृंदावनामध्ये आल्याच्या नंतर भगवंतानं अनेक प्रकारचे खेळ त्या वृंदावनामध्ये खेळावे. भगवान परमात्मा नाना प्रकारच्या खोड्या त्या वृंदावनामध्ये सुद्धा करत होता. आणि या खोड्या पाहण्यासाठी सगळ्या गवळणी चालू, गवळणी भगवंताला पाहण्यासाठी वृंदावनामध्ये याव्या आणि भगवंतानं तासन तास गवळणी बसत होत्या. या गवळणीला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारची खेळ खेळावी.
पुढे भगवान परमात्म्याच्या प्रभावाविषयी गोपांचा आणि नंदांचा वार्तालाप झाला. अशा प्रकारचं चिंतन राजा परीक्षितीला शुकदेव भगवान मोठ्या आनंदानं कथन करत आहेत, सांगत आहेत. आणि मग महाराज, भगवान परमात्म्यानं ज्या ज्या लीला केल्या त्या लीलेचं यथासांग वर्णन गोप नंदबाबाशी संभाषण करतात. महाराज, भगवान परमात्म्यानं ज्या लीला केल्या ना, या लीला सर्वसामान्य लेकरू करू शकत नाही.